त्यानंतर राजेंद्रजी खट्टी साहेब यांना विनंती करतो की त्यांनी त्यांच्या भावना व्यक्त कराव्यात.
महाविकास आघाडीचे आपले सर्वांचे लाडके उमेदवार माननीय आप्पा आणि दौंड विधानसभा मतदार क्षेत्रातून आलेले आपले हजारो कार्यकर्ते जे आज या आभार प्रदर्शन सभेला उपस्थित आहेत. मगाशी कापरे साहेबांनी सांगितलं की तिथं विजयाच्या सभेला दीड हजार लोक होते आणि इथं लौकिकदृष्ट्या पराभूत झालेल्या आप्पांच्या सभेच्या आभार प्रदर्शनाला पाच एक हजार लोक उपस्थित आहेत. हा फरक आहे. एक महाविकास आघाडीचा घटक पक्ष म्हणून तुम्हाला आत्ता चाललेल्या काही चार पाच घडामोडी फक्त सांगणार आहे. या मतदानामधील आकडेवारी ही काही तज्ज्ञांच्या मते जी जाहीर झालेली आहे, तर आप्पांना साधारण एक लाख अठ्ठावीस हजार मतं पडलेली आहेत. एक लाख अठ्ठावीस हजार आणि आपल्या समोरच्या विरोधी उमेदवाराला फक्त सत्याऐंशी हजार आहे. एक्केचाळीस हजार मतांनी आप्पाचा विजय निश्चित झालेला होता. एक्केचाळीस हजार. हे कुठलं वेग स्टेटमेंट करत नाही, कारण इलेक्शन संपलेली, वेग स्टेटमेंट करण्याची आवश्यकता नाही. बरेच हजारो कार्यकर्त्यांनी दिवस रात्र आप्पांसाठी काम केलं, तरी सुद्धा आपण पराभूत झालोय. लोक असं विचारतात की अरे आम्ही सगळ्यांनी तर तुतारीला मतदान दिलं, मग निकाल असा कसा काय लागला? एकशे त्र्याऐंशी इलेक्ट्रॉनिक क्षेत्रातले तज्ज्ञ, कॉम्प्युटर इंजिनियर आणि इलेक्ट्रॉनिक्स इंजिनियर यांची टीम शिवसेना पक्षाच्या वतीने आदित्य ठाकरेंनी गठीत केलेली याच्याबद्दलच्या माहिती सगळ्या गोळा करतायत. माननीय प्रशांतजी जगताप, राष्ट्रवादीचे हडपसरचे उमेदवार, हे माननीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या आदेशावरनं जवळजवळ सदतीस या क्षेत्रातल्या तज्ज्ञांना घेऊन या ईव्हीएमचा अभ्यास करतायत. आणि माननीय पृथ्वीराजजी चव्हाण आय काँग्रेसच्या वतीने काही तज्ज्ञांना घेऊन अभ्यास करतायत. मग नेमकं काय झालं असावं?
अनेकांना शंका आहे, प्रचार ज्या वेळेला निकाल लागला त्याच वेळेला प्रचार सुरू झाला. सगळ्या स्टेटसवर, सोशल मीडियावर आणि विकत घेतलेल्या चॅनलवर पण की लाडक्या बहिणींनी यश दिलं, योगी बाबांनी बटेंगे तो कटेंगेवर मतं दिली. पण या सर्व धादांत खोट्या गोष्टी आहेत. एक वेगळ्या प्रकारचं नरेटिव्ह लोकांमध्ये पसरवायचं आणि ईव्हीएमनी झालेला विजय, त्याच्यामध्ये झालेली फसवणूक ही दृष्टीआड घालायची म्हणून चालली आहे. फक्त पवार साहेबांच्या सांगण्यावरून प्रशांत जगताप साहेब सहा पत्रकार परिषद घेणार आहेत, सहा. तुषारजी, पहिली पत्रकार परिषद त्यांनी घेतली आणि त्यांनी सांगितलं, आप्पांना सुद्धा खासदार संजय राऊत साहेबांचा फोन आलता, आप्पा त्याचा अभ्यास पक्ष पातळीवर मोठ्या लेवलला चालू आहे. प्रशांत जगतापांनी काय सांगितलं की या सर्व ईव्हीएम मशीन एकोणीस तारखेपर्यंत ठीक होत्या, दिनांक एकोणीस तारखेपर्यंत ठीक होत्या आणि एकवीस तारखेला पण ठीकच होत्या. वीस तारखेला सकाळी साडेसहा वाजता त्याची मॉक ड्रिल होते प्रत्येक केंद्रावर, म्हणजे प्रत्येक पक्षाचे पोलिंग एजंट समोर होते. ही मॉक ड्रिल सुद्धा योग्यच होती. ईव्हीएम मशीन चार मतं याला टाकली कमळाला तर चार मतं कमळाला येत होती, चार मतं तुतारीला टाकली तर तुतारीला येत होती. मतदान चालू झालं सात वाजता. सात वाजता ज्या वेळेला चालू झालं त्या वेळेला सुद्धा मशीन योग्य होतं. हे मशीन एक तास योग्य होतं, म्हणजे तुम्ही तुतारीला मतदान दिलं तर तुतारीला जाणार, तुम्ही घड्याळाला दिलं तर घड्याळाला जाणार, कमळाला दिलं तर कमळाला जाणार. पण ज्या क्षणाला आठ वाजले त्या आठ वाजल्यापासून संध्याकाळच्या पाच वाजेपर्यंत जेवढं मतदान झालं त्याच्यामध्ये महाराष्ट्रातल्या सगळ्या ईव्हीएम मशीनमध्ये पंचवीस टक्क्याची सेटिंग लागली. पंचवीस टक्के पंचवीस टक्क्याच्या सेटिंगने किती फरक पडला आपल्याकडं? दौंड विधानसभेला दोन लाख एकोणीस हजाराच्या आसपासच्या मतदानाची आकडेवारी ग्राह्य पकडली तर पंचावन्न हजार मताचं सेटिंग झालं, पंचावन्न हजार. आणि मग या सेटिंगमध्ये काही मतं त्यांची पण असू शकतात, ते पण त्यालाच जाणार. हा सगळा अंदाज कॅल्क्युलेशन करून रमेश अप्पा किमान एक्केचाळीस हजार मतांनी निवडून यायला पाहिजे.
मग ही सेटिंग किती वाजेपर्यंत होती? संध्याकाळी पाच पर्यंत. मतदान पाच नंतर पण चालू झालं, सहा वाजेपर्यंत मतदान चालू होतं. ठराविक एक दोन टक्के ठिकाणी लाईनी होत्या, कारण बरंचसं मतदान ज्या वेळेला मतदान प्रचंड झालंय सकाळपासून चालू होतं. पाच साडेपाच पर्यंत मतदान जवळजवळ संपलं होतं. नव्वद पंच्याण्णव टक्के बूथवर संपलं होतं. मी दौंड शहरातल्या सगळ्या बूथवर संध्याकाळी गेलो होतो. आमच्या गीताबाई शाळेमध्ये नऊ बूथ आहेत, नऊ पैकी केवळ बूथ क्रमांक एकशे ब्याण्णव याच्यावरच साधारण पंचावन्न एक माणसं उपस्थित होती. बाकी सगळे मतदान केंद्र खाली होते, फक्त एकशे ब्याण्णव. त्या एकशे ब्याण्णवला आपल्याला तुतारीतच दिली. पण वेगळं नरेटिव्ह सांगायचं, शहात्तर लाख मतदान जर दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघात वाढले तर एका मतदारसंघात सत्तावीस हजार मतं वाढतात. हा विषय वेगळा आहे. पण प्रशांत जगतापांनी जे सांगितलं वीस तारखेचं गणित, ईव्हीएम हॅक होतं का नाही होतं, पवार साहेबांसारखा ज्येष्ठ माणूस तीन दिवस प्रतिक्रिया दिली नाही पवार साहेबांनी. त्यांनी सांगितलं मला याच्यावर अभ्यास करावा लागेल, मला ईव्हीएम विषयी आत्ता मला काही बोलायचं नाही. आणि मग ज्या वेळेला वेगळ्या वेगळ्या माहिती गोळा करायला सुरुवात झाली त्यावेळेला असं आढळून आलं की कदाचित ईव्हीएम हॅक होईल किंवा नाही होईल. तज्ञांची मत होता, होऊ शकतं किंवा नाही होऊ शकतं. परंतु या ईव्हीएम मशीनमध्ये जी सेटिंग टाकलेली आहे, प्रोग्राम सेटिंग, त्याला सोर्स कोड असतात. हे सोर्स कोड ज्यांनी टाकलेत त्याच्यामध्ये निश्चितपणे ते काही टाकू शकतात. का टाकतात? तुम्हाला चौदा बटणं होती आपल्या समोर. एक बटन जर आपण दाबलं तुतारीचं तर तुतारीलाच मतदान जातंय, कमळाचं बटन दाबलं तर कमळालाच जातंय. म्हणजे हा सुद्धा एक प्रोग्राम आहे ना की बटन दाबल्यानंतर तुतारीला मतदान गेलं पाहिजे, घड्याळाचं बटन दाबल्यानंतर घड्याळाला मतदान गेलं पाहिजे. हा एक प्रोग्राम आहे इलेक्ट्रॉनिक भाषेमध्ये, त्याला सोर्स कोड म्हटलं जातं. ईव्हीएम मशीन हॅक करता येत नसेल, बाहेर कोणी रिमोटनी नाही केलं, कोणी वायफायने नाही केलं, कोणी कशाने नाही केलं, कारण एकमेकांमध्ये हजारो एकमेकाचे गुप्तहेर असतात, खबऱ्या असतात. परंतु ऐन विधानसभेच्या सहा दिवस अगोदर हा जो कोड, सोर्स कोड मध्ये जो प्रोग्राम होता हा भेल कंपनी मार्फत व्हायला पाहिजे होता, जी आपली भारताची कंपनी, सरकारची कंपनी आहे, भारत इलेक्ट्रॉनिक्स लिमिटेड. त्याच्याऐवजी ही सुरतच्या एका प्रायव्हेट माणसाकडे गेली. सात पैकी पाच डायरेक्टर या कंपनीचे अधिकृतरित्या गव्हर्नमेंटकडे नोंद झालेले डायरेक्टर हे भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी आहेत त्या गुजरातमध्ये.
कशावरनं मग हा सोर्स कोड बदलला नाही? दर पाच मतामागं, चार मतामागं एक मतदान ॲटोमॅटिक कमळाला, याचं संशोधन चालू आहे. त्यामुळं व्हेग स्टेटमेंट देण्यापेक्षा सर्व पक्षाची नेते मंडळी एक झालेली महाविकास आघाडीचे आणि या ईव्हीएमच्या विरोधात आवाज उठू शकतो. कारण आम्ही निवडणूक आयोगाला फक्त एकच प्रश्न विचारतोय, जर निवडणूक आयोग सांगतोय ईव्हीएम हॅक होऊ शकत नाही, आमची ओपन चॅलेंज आहे. त्याच निवडणूक आयोगाने हे सांगावं की सोर्स कोडद्वारे दिलेला प्रोग्राम पाहिजे तसा बदलता येतो का नाही, याच्यावर मात्र निवडणूक आयोग उत्तर देत नाही. कारण प्रोग्राम टाकणं हे यांच्या हातात आहे. कुठल्या विधानसभेला किती उमेदवार आहे, बारा आहे, चौदा आहे, सोळा आहे, अठरा आहे, प्रत्येकाची चिन्ह वेगळी, प्रत्येकाची नावं वेगळी. ह्याचा प्रोग्राम इलेक्ट्रॉनिक यंत्रावर तयार केला जातो आणि तोच प्रोग्राम त्या यंत्रामध्ये टाकला जातो आणि तिथंच गोंधळ होण्याची शक्यता असती आणि तो गोंधळ फार कमी लोकांना माहिती असतो. त्यामुळं तुम्ही कितीही पळा, पाच हजार लोक जमलेत तालुक्यातल्या प्रत्येक गावामध्ये सत्तर टक्के, साठ टक्के, ऐंशी टक्के लोक म्हणतात असं होऊ शकत नाही, तुतारीला आम्ही मतदान दिले तरी असं कसं झालं? हा ईव्हीएमचा घोटाळा हॅक होईल का नाही होईल हे परमेश्वराला माहिती आहे. प्रशांत जगतापांनी जाहीर केलेलं आहे, त्याचप्रमाणे आदित्य ठाकरेंनी जाहीर केलेलं आहे की ज्या इस्रायली तंत्रज्ञानाने इलेक्ट्रॉनिक्स प्रोग्राम बनवण्याचं तंत्रज्ञान सुरतच्या कंपनीला दिले, त्यांचे मेल तपासायची मागणी केलेली, त्यांनी पाठवलेले मेल, हे जे मेल असतात ते पुसता येत नाही. आणि या मशनीला दिलेला प्रोग्राम हा फक्त पंचेचाळीस दिवस टिकतो, फक्त पंचेचाळीस दिवस. पंचेचाळीस दिवसांनी ते बटन दाबणार, त्याला दिलेला डाटा कॅन्सल होणार. आणि म्हणून आमची मागणी आहे की आज मतदान होऊन जवळजवळ दहा पंधरा दिवस झालेले, या पंचेचाळीस दिवसाच्या निर्धारित मुदतीच्या आत याच्यावरचा जो इलेक्ट्रॉनिक डाटा जो दिला आहे त्या डाटाची चौकशी झाली पाहिजे, तो सापडला जाऊ शकतो, सोर्स कोड सापडला जाऊ शकतो. आम्ही म्हणतो ठीक आहे, नाही हॅक होत, सोर्स कोड शोधा, त्याला दिलेला प्रोग्राम शोधा, तो प्रोग्राम तर शोधता येतो. आपण भरलेत आता पाच टक्के लोकांचे, पक्षांनी पण ठरवलंय की मागणी करा. यांनी एक कायदा बनवला मोदी सरकारने की फक्त पाच टक्के लोकांच्या आधी व्हीव्हीपॅट मोजणी करू शकतो, फक्त पाच टक्के. एवढा का भीतो? शंभर टक्के होऊन दे ना व्हीव्हीपॅट, व्हीव्हीपॅटची शंभर टक्के मोजणी करा ना, मग त्यावेळेला जर फरक दिसला नाही दिसला आम्ही विचार करू का बसू, पण तुम्ही पाच टक्केच मोजायचे. आणि ते सुद्धा कुठलंही ईव्हीएम चेक करता येणार नाही. एवढे पैसे भरलेत आपण सारखे पंचवीस उमेदवारांनी भरलेत, फक्त पडताळणी आहे. कमळाचं बटन कमळाला जातं का, तुतारीचं बटन तुतारीला जातं का, एवढीच पडताळणी करणार या पैशातून.
त्याच्यानंतर अजून एक महत्वाची गोष्ट जगतापांनी आणि आदित्य ठाकरेंनी सांगितली की यांनी अजून एक नवीन कायदा बनवलाय. आप्पा एक नंबर, दोन नंबर आणि तीन नंबर या तीनच उमेदवारांना याच्याविषयी तक्रार करता येईल. चार नंबर, पाच नंबर, सहा नंबर, सात नंबर, आठ नंबर, नऊ नंबर, काय चौदा नंबर जेवढे उमेदवार असतील यांना कोणाला अधिकार नाही. हा कायदा नाही. कायदा हा समान तत्वावर असतो. कारण काही अपक्ष उमेदवारांनी निवडणूक आयोगाकडे तक्रारी केल्या आहेत. ज्या अपक्ष उमेदवारांचं डिपॉझिट गेलेलं आहे, मान्य आहे त्यांचं डिपॉझिट गेलं, त्यांनी असं सांगितलं की आम्ही निवडणुकीत विजयाचा दावा करत नाही, आम्हाला शंभर, दोनशे, पाचशे, हजार जे मतं पडले ते ठीक आहे, आमचा पराभव झाला हेही आम्ही मान्य करतो, परंतु हे उमेदवार ज्या ठिकाणी राहतात, ज्या मतदान केंद्रावर राहतात, त्या मतदान केंद्रावर त्यांच्या घरामध्ये पंधरा मतदान आहे, दहा मतदान आहे, वीस मतदान आहे आणि त्यांना दोन मतदान पडले, एक मतदान पडले, झिरो मतदान पडले, म्हणजे माझी बायको फुटली, माझं पोरगं फुटलं, माझी पोरगी फुटली, अशी अवस्था. पण त्यांना तक्रार करण्याचा अधिकार यांनी काढून टाकला. फाईट एक आणि दोन मध्येच ठेवली, जास्तीत जास्त तिरंगी, एक दोन तीन. अशा प्रकारचे कायदे बनवण्याचे निवडणूक आयोगाला अधिकार आहेत का? न्याय सगळ्यांना दिला पाहिजे, सगळ्यांनी तक्रार करता आली पाहिजे, सगळ्या उमेदवारांना तक्रारीचा हक्क आहे. अशा अनेक गोष्टींचा अभ्यास चालू आहे. आणि म्हणून पवार साहेबांनी जाता जाता एकच शेवटचं वाक्य बाबा आढावांच्या सभेमध्ये सांगितलं की आता या जनतेला उठाव करावा लागेल, कारण ही माहिती मिळणं मुश्किल आहे. पंचेचाळीस दिवस असेच वाया घालवतील. पंचेचाळीस दिवसानंतर डाटा प्रोग्राम सोर्स कोड मिळणार नाही. बाळासाहेब थोरातांसारखे आठ वेळेला आमदार झालेले मंत्री असणारी माणसं पडली त्या सोर्स कोडमुळं. पृथ्वीराज चव्हाणांसारखी पडलीत. ऐंशी हजार ते एक लाख मतांनी येणारे आमचे आदित्य ठाकरे केवळ आठ हजार मतांनी आलेले. केवढ्या मोठ्या प्रमाणावर अगदी यांनी जे चॅनलवाले मॅनेज केले ते हे चॅनलवाले सुद्धा एक्झिट पोलमध्ये एकशे चौतीस, एकशे चाळीस, एकशे बेचाळीस आणि जवळजवळ शेवटचा होता एकशे बासष्ट सीटं भारतीय जनता पक्षाच्या आघाडीला मिळेल. प्रत्यक्षात तर दोनशे एकतीस. एवढा मोठा म्हणजे एक्झिट चॅनलवाल्यांचा अंदाज चुकला, लोकांचा अंदाज चुकला. दोन महिन्यामध्ये या महाराष्ट्रामध्ये अशी काय जादू केली या फडणवीस बाबांनी? कोण हा फडणवीस? महाराष्ट्रातील जनता एवढी त्याच्या मागं पळायला सुटली काय? करोडो जनता, एवढा मोठा निकाल बदलला का? याचा आत्मपरीक्षण आपण केलं पाहिजे. नाहीतर बाबासाहेब आंबेडकरांनी जे आपल्याला अधिकार दिलाय, या बोटाला जो अधिकार दिलाय की आपण जे मतदान दाबतो ते आपल्याच माणसाला गेलं पाहिजे, आपल्याला जो इच्छित आहे त्याच उमेदवाराला गेलं पाहिजे, तोच आमचा हक्क या इलेक्ट्रॉनिक मशीनमध्ये गेलेला आहे. त्यामुळे ती इलेक्ट्रॉनिक मशीन खरी असो खोटी असो, या पुढच्या सगळ्या निवडणुका या बॅलेटवर झाल्या पाहिजे, बॅलेट पेपरवर झाल्या पाहिजे, ही मागणी आपली महाविकास आघाडीची.